मुरबाड तालुक्यामधील खोपिवली गावचे मनोहर पांडुरंग गायकवाड यांच्या घराचे काल घर कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या प्रसंगात गायकवाड यांचे संपूर्ण कुटुंब वाचले असले तरी मनोहर गायकवाड यांना मोठ्या प्रमाणात मार लागला आहे. त्यामुळे त्यांना काल रात्री तुळई येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. त्यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मनोहर गायकवाड यांचे साधे कुंडाचे कौलारू घर आहे. त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा शासनाचा लाभ मिळाला नाही. खोपिवली गावचे सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य मुकुंद महादू कराळे यांनी त्यांना घरकुल येण्यासाठी खूप मदत केली, पण शासनाने कुठल्याही प्रकारे दखल घेतली नाही. आज मनोहर गायकवाड यांच्या घरातील एकूण 8 माणसे या प्रसंगातून वाचली आहेत. मनोहर गायकवाड यांच्या परिवारात त्यांची आई, पत्नी, भाऊ, भाऊजाई व 2 मुली आहेत. शासनाने सदर व्यक्तीस जर घर दिले नाही तर ग्रामपंचायत सदस्य मुकुंद कराळे हे प्रशासनाविरुद्ध आंदोलन करणार असल्याचे त्यांनी KTV न्यूजला सांगितले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.